महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी माता, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, हिंदू धर्मरक्षक दिघेसाहेब यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं आपण पाहतोय की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना दोन वर्ष का दोन वर्षाचा कार्यकाळ मिळाला. आता आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं एक गोरगरिबांचा, सर्वसामान्यांचा, शेतकऱ्यांचा, होतकरूंचा, कष्टकरूंचा असा हा चेहरा म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये उदयास आलेला आहे. त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी विशाल गणपती, अहिल्यानगरमधील विशाल गणपती जे ग्रामदैवत आहे, त्या ग्रामदैवताची शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी मनोभावे पूजा केली, आरती केली आणि या ठिकाणी देवाला साकडं घातलं की हा गोरगरिबांचा जो कैवारी आहे, अनाथांचा जो नाथ आहे एकनाथ शिंदेसाहेब यांचं या ठिकाणी परत मुख्यमंत्री म्हणून विराजमान व्हावे. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये एवढं आगळं वेगळं सर्वात जास्त म्हणजे पाहतो ना, एवढं कधीच सीट निवडून आले नव्हते तेवढे हे महायुतीचे सीट निवडून आलेले आहेत. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की लोकसभेमध्ये कशा घटना घडल्या होत्या आणि त्या घटना कोणकोणत्या विषयाला निगेटिव्ह नेले होते, पण त्या निगेटिव्हमधून सुद्धा चार महिन्याच्या आतमध्ये आपण असं पाहू की लाडकी बहीण योजना असेल, मराठा आरक्षण असेल, वेगवेगळ्या इतक्या स्कीम की ज्या सर्वसामान्याला भावणाऱ्या स्कीम आहेत, माझ्या माता भगिनींना भावणाऱ्या स्कीम आहे. आपण पाहतोय की खरे मी तर म्हणतो जे शिंदे साहेबांनी गोरगरीब लोकांना जे मुख्यमंत्री सहायता निधीमधून ज्या लोकांना खऱ्या अर्थानं त्यांना पैसे मिळाले आणि गोरगरिबांचं त्याच्यातून स्वास्थ्य चांगलं झालं, हे खरं मी तर म्हणतो त्याचे आशीर्वादच म्हणायला काही वावगं ठरणार नाही आणि या माझ्या बहिणींचे आशीर्वाद म्हणायला काही वावगं ठरणार नाही. म्हणून मी परत देवाला एवढीच विनंती करतो, हे देवा, हे विशाल गणपती राया, आमच्या शिंदे साहेबांची प्रकृती चांगली ठेव आणि त्यांना मुख्यमंत्री पद देण्यासाठी आणि मुख्यमंत्री हो एवढीच इच्छा करतो आणि त्यांना मोठं बळ मिळो आणि त्यांच्या हातून अशाच समाजसेवी सगळ्या समाजाची सेवा घडो, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी तसंच महाराष्ट्राचे हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब, तसेच सन्माननीय दिघे साहेब आणि तसेच आमचे लाडके महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब खरंच शिंदे साहेबांनी खूप चांगलं असं काम केलेलं आहे. इथून मागं कुणीही काम केलेलं नाही आहे. सगळ्या बरेच आता सचिन भाऊंनी सांगितले जे त्यांनी भरपूर योजना अशा महिलांसाठी, सगळ्यांसाठीच, गोरगरिबांसाठी त्यांनी राबवलेल्या आहेत. आणि आम्ही या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये विशाल गणपती मंदिरामध्ये आमच्या शिवसेनेच्या वतीने साकड घातलेलं आहे की परत एकदा शिंदेसाहेबच मुख्यमंत्री व्हावेत म्हणून या ठिकाणी आम्ही साकड घातलेले आहे. आणि अशीच त्यांच्या हातून गोरगरिबांची, जनतेची सेवा घडो अशी आम्ही या ठिकाणी गणपतीला, गणपती बाप्पांना प्रार्थना केलेली आहे. आणि पूर्ण आपण म्हणतो की जे आशीर्वाद असतात, आई तुळजाभवानी म्हणा, गणपती बाप्पा म्हणा, आत आदिमाया आदिशक्तीचे यांचे खरंच आशीर्वाद शिंदेसाहेबांवर आहे. म्हणून आपण पाहतो शिंदेसाहेब जे निवडून आल्यापासून महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं वातावरण निर्माण झालं की इतक्या आनंदी महिला झाल्या की प्रत्येकजण सांगत होतं लाडक्या बहिणीचे आम्हाला पैसे आलेत का, प्रत्येकजण एकीमेकीला विचारत होतं. खरंच त्यांच्या हातून परत एकदा अशीच सेवा जनतेची घडो हीच प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.